श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती अर्थातच अक्षय तृतीयेनिमित्तच असणार आहे, कारण आज आहे अक्षय तृतीया. तर बघा, अक्षय तृतीयेच्या तुम्हाला माझ्याकडून, माझ्या कुटुंबियांकडून खूप खूप शुभेच्छा. त्यासोबतच माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांवर कायमस्वरूपी राहो हीच मी स्वामींकडे प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आता अक्षय तृतीया हा जो सण आहे तो 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. त्यामुळे या दिवशी विशेष गोष्टींची खरेदी केली जाते, काही खास उपाय केले जातात आणि त्यासंबंधीचे सगळे काही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. पितरांची देखील सेवा केली जाते. तर हे सगळं काही आपल्या चॅनलवर आपण अपलोड केलेलं होतं, ते व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील अशी मी आशा करते आणि आजचा काय विषय आहे तेही सांगते. तर बघा, आता आपल्याला आज असे दोन उपाय करायचे आहे ज्याने निगेटिव्हिटी जाणार आहे, आपले जे पितृदोष आहे ते संपण्यासाठी मदत होणार आहे आणि मुख्य म्हणजे माता लक्ष्मी, विष्णू भगवान यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होण्यासाठी देखील मदत होणार आहे. तर यामध्ये दोन उपाय आहे. तर सगळ्यात पहिला जो उपाय आहे तो पहिले सांगते, त्यासाठी काय लागणार आहे तेही सांगते, कसं करायचं, कोणी करायचं हे देखील आपण बघूया. तर बघा, हा जो उपाय आहे तो घरातील कोणतीही व्यक्ती करू शकते. सहसा हे उपाय सेवा महिला करत असतात तर महिलेने करावं, किंवा महिलेला मासिक धर्म असेल तर मग घरामध्ये मुलं असतील मोठी समजदार तर त्यांच्याकडून करून घ्या, पतीने केलं तरीही चालेल. तर अशा प्रकारे कोणीही घरातील हा जो उपाय आहे घरातील कोणतीही व्यक्ती करू शकते. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काय लागणार आहे तर सगळ्यात अगोदर म्हणजे भीमसेनी कापूर लागणार आहे. भीमसेनी कापूर नसेल तर साधा घ्या, पण शक्यतो भीमसेनी कापूर घ्या. भीमसेनी कापूर घ्यायचा, एक मोठी पंती लागणार आहे किंवा वाटी लागणार आहे किंवा ते धूप पात्र वगैरे असतं ना ते जरी तुम्ही घेतलं तरीही चालणार आहे. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, हे प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला संपूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे, तर आपल्याला पकडता येईल ना अशा हिशोबाने आपल्याला ते भांडं निवडायचं आहे. आता हे झाल्यानंतर काय करायचं, ते जे आपण भांडं घेतलेलं आहे त्या भांड्यामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आणि त्यावर हा कापूर ठेवायचा. आता हा कापूर प्रज्वलित करण्यापूर्वी आपल्याला त्यासाठी कुठल्या गोष्टी लागणार आहे तर आपल्याला त्यासाठी लागणार आहे लवंग. 2 ते 3 लवंग तुम्ही घेऊ शकतात किंवा 5-5 क्वांटिटी जरी तुम्ही प्रत्येक साहित्याची घेतली तरीही चालणार आहे. तर अशा प्रकारे 5 लवंगा, 5 वेलदोडे, एखादं तमालपत्र, त्यानंतर दालचिनीचा एक छोटा तुकडा, त्यानंतर पिवळी मोहरी, अशा प्रकारचं हे साहित्य आपल्याला घ्यायचं आहे आणि ते सगळं कापरासोबत प्रज्वलित करायचं आहे. हा जो उपाय आहे तो तुम्ही मुख्य दरवाजावर केला तरीही चालणार आहे आणि तुमच्या देवघरामध्ये म्हणजे जिथे देव आहे तिथे जरी केलं तरीही चालणार आहे. मुख्य दरवाजाच्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी करायला शक्य होत नाही, पण जर तुम्हाला शक्य असेल तर करू शकतात, नसेल तर मग तुम्ही आपल्या देवघरामध्ये केलं तरीही चालेल. आता हे प्रज्वलित केल्यानंतर ते जोपर्यंत पेटतं आहे तोपर्यंत एखादा जो मंत्र तुम्हाला माता लक्ष्मीचा येत आहे तो म्हणायचा आहे किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय, माता लक्ष्मीचा जो लक्ष्मी गायत्री मंत्र आहे, ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णू पत्नीचे धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, त्यानंतर विष्णू भगवानांचा विष्णू गायत्री मंत्र आहे, तो देखील तुम्ही म्हणू शकतात. असा प्रकारचा जो तुम्हाला मंत्र येत आहे तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आता मंत्र म्हणताना आपली निगेटिव्हिटी जी आहे ती निघून गेली आहे, सगळं काही घरामध्ये मंगलमय होत आहे असा भाव डोळ्यासमोर आणायचा आहे आणि शुद्ध भावनेने विश्वासाने हा छोटासा उपाय करायचा आहे. त्यानंतर थोडंसं ते प्रज्वलित केल्यानंतर थोडंसं कमी झाल्यानंतर आपल्याला उचलता येईल ह्या हिशोबाने ते आपल्याला पात्र उचलून घ्यायचं आहे आणि ते आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हा छोटासा उपाय करायचा. फिरवून झाल्यानंतर हे जे धूप पात्र आहे, जे काही आपण प्रज्वलित केलेलं आहे ते तुम्ही मुख्य दरवाजावर नेऊन ठेवू शकतात. शक्यतो 99% मुख्य दरवाजावर ठेवण्याचा प्रयत्न करा, पण काही ठिकाणी फ्लॅट सिस्टीम वगैरे असते, जर तुम्हाला ते करणं शक्य नसेल तर तुम्ही घरामध्ये ठेवू शकतात. पण अशा प्रकारचा हा उपाय तुम्ही निश्चितपणे करा. यामध्ये आपण ज्या काही गोष्टींचा समावेश केलेला आहे त्यामध्ये सगळ्या काही माता लक्ष्मीच्या आवडत्या वस्तू आहे, त्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी हा उपाय करता येणार आहे. पिवळी मोहरी टाकलेली आहे, त्यामुळे पिवळ्या मोहरीमुळे जी काही निगेटिव्हिटी आहे, दरिद्रता आहे, अलक्ष्मी आहे ती निघून जाण्यासाठी मदत मिळणार आहे. त्यामुळे ह्या गोष्टींचं महत्त्व आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हा धूर घरामध्ये करू शकतात. त्यानंतर पुढचा जो उपाय आहे त्यासाठी आपल्याला काही ठिकाणी विशेष 3 ठिकाणी दिवे लावायचे आहे. ते दिवे कशा पद्धतीने लावायचे हे देखील आपण जाणून घेऊया. पण हे दिवे नेमकं कुठे कुठे लावायचे हे बघूया. तर पहिला जो दिवा असणार आहे तो पहिला दिवा तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावर लावायचा आहे संध्याकाळच्या वेळेस. त्यानंतरचा दुसरा जो दिवा असणार आहे तो आपण जिथे पाण्याचं भांडं भरून ठेवतो ना तिथे लावायचा आहे. मग ती पंचपात्री असू द्या, माठ असू द्या, हंडा असू द्या, काहीही असू द्या, नसेलच काही तर एका भांड्यामध्ये, एका तांब्यामध्ये तुम्ही पाणी भरून घ्यायचं आहे आणि त्या पाण्याच्या जवळ त्या दिवा ठेवायचा आहे. अशा पद्धतीने देखील तुम्ही करू शकतात. आणि तिसरा जो दिवा असणार आहे तो आपल्याला ईशान्य कोपऱ्यात किंवा उत्तर दिशेला लावायचा आहे. आता ईशान्य कोपरा हा पूर्व आणि उत्तरेच्या मध्येच येत असते, त्यामुळे तिथे ठेवा किंवा उत्तर दिशेकडे तोंड करून तुम्ही अशा प्रकारचा एक दिवा लावायचा आहे. आता हा दिवा कशासाठी, तर आपल्या घरामध्ये आपण जे काही काम करतो त्याला यश मिळावं किंवा धनधान्याची कमतरता कधीही भासू नये, वैभव आपल्या घरी नांदावं यासाठी हा उत्तर दिशेचा दिवा लावायचा. कारण उत्तर दिशा ही कुबेर देवतेची दिशा आहे आणि कुबेर देवतेचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला हे करायचं आहे. आपण पाण्याच्या ठिकाणी जो दिवा लावला आहे तो खास पित्रांना शांती मिळावी, पित्रांचा आशीर्वाद प्राप्त व्हावा आणि पितृ दोषापासून आपली मुक्तता व्हावी यासाठी लावायचा आहे. आणि जो पहिला दिवा आपण मुख्य दरवाजावर लावलेला आहे तो यासाठी की जी बाहेरून निगेटिव्हिटी आहे ती घरात प्रवेश न करता फक्त सकारात्मकता घरामध्ये प्रवेश करेल आणि जी घरातली नकारात्मकता आहे ती निघून जाईल. अशा पद्धतीने 3 ठिकाणी आपल्याला दिवे लावायचे. आता हे तीनही दिवे कुठे लावायचे हे तुमच्या लक्षात आलं असेल. तर हे दिवे लावताना काय करायचं, तर यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे. बघा, मोहरीचंच तेल तुम्हाला टाकायचं आहे, पण अगदीच तुम्ही वेळेवर हा व्हिडिओ बघितला आणि आता मोहरीचं तेलच नाही तर मग तुम्ही तिळाचं तेल वापरू शकतात, पण पहिलं प्राधान्य मोहरीच्याच तेलाला द्यायचं आहे हे लक्षात घ्या. त्यामध्ये मोहरीचं तेल टाकल्यानंतर त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे, काळे तीळ टाकायचे आहे आणि चिमूटभर हळद टाकायची आहे आणि अशा पद्धतीचा हा दिवा लावायचा आहे. आता तुमच्याकडे जर मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही तिळाच्या तेलाचा दिवा लावलेला आहे. मग त्यामध्ये जर तुमच्याकडे मोहरी असेल ना, आता असंही आपण मागच्या व्हिडिओमध्ये पिवळी मोहरी सांगितलेली होती पूजेसाठी आणायला, जर तुम्ही ती आणलेली असेल तर 2-3 दाणे तुम्ही ते मोहरीचे टाकू शकतात. अशा पद्धतीने 3 ठिकाणी दिवे प्रज्वलित करायचे. हे अगदी 15-20 मिनटं जरी पेटते राहिले तरीही चालणार आहे, पण दिवा मात्र आपल्याला लावायचा आहे. संध्याकाळच्या वेळेस तुम्ही साधारणतः 5-6 नंतर लावू शकतात, रात्री 12पर्यंत तुम्ही कधीही लावलं तरीही चालणार आहे. तर अशा प्रकारे हे छोटे छोटे उपाय जे आहे ते तुम्ही करून बघा. या व्यतिरिक्त दीपदानाला देखील विशेष असं महत्त्व आहे. त्यामुळे तुमच्या घराजवळ जर कुठे विष्णू भगवानांचं, माता लक्ष्मीचं मंदिर असेल किंवा दुसरं कुठलंही मंदिर असेल तर त्या ठिकाणी तुम्ही दीपदान करू शकतात. पंती जी असते ती त्या ठिकाणी तुम्ही नेऊन ठेवू शकतात. पण पंती घेताना नवी कोरी घ्यायची आहे, दिवाळीची जुनी वापरलेली घेऊ नका, तर नवीच घ्यायची आहे. नवी नसेल तर मग तुम्ही कणकेचा दिवा बनवला आणि तो त्या ठिकाणी ठेवून आला तरीही चालणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही दीपदान देखील करू शकता. आता आपण घरामध्ये जे काही दिवे प्रज्वलित केले त्याला देखील एक प्रकारचं दीपदानच म्हटलं जातं. त्यामुळे जर तुम्हाला मंदिरात जाणं शक्य झालं नाही तर आपण अशा पद्धतीचे घरी दिवे लावलेले आहेत ते देखील एक प्रकारचं दीपदानच म्हटलं जातं. तर अशा प्रकारे तुम्ही या छोट्या छोट्या गोष्टींचा समावेश आज रात्री करू शकतात आणि अक्षय तृतीयेची जी तिथी आहे या शुभ मुहूर्तावर माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद प्राप्त करू शकतात. तर स्वामी भक्त हो, माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी जर तुम्हाला काही शंका वाटत असेल तर ते देखील तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.